पुण्यातील मांजरी घुलेवस्ती परिसरातून एक बातमी समोर येत आहे, ज्यात पुणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने एका भंगार विक्रेत्याची हातगाडी ताब्यात घेतली आहे. तेरा सप्टेंबर रोजी सकाळी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने फिरत्या हातगाडीवर कारवाई केली आहे. शहरात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण असताना महापालिकेने एका भंगार विकून उदरनिर्वाह करणाऱ्या तरुणाची हातगाडी उचलली आणि त्याच्यावर पोलिसात तक्रार दाखल केली. तुषार टिळेकर असं या तरुणाचं नाव असून रोज दोनशे रुपयेही कमावणं कठीण असताना त्याच्यावर तब्बल पाच हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. या कारवाईनंतर परिसरात संतापाची लाट पसरली असून महापालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहे. नेमका काय प्रकार घडला पहा.
म्हणून इथं होय, तू गाडी सोडतो का सांग मला फक्त. अधिकारी गेला उडत. संध्याकाळ काय करतो तो? कंप्लेंट केली चार वेळा झाले माझी कंप्लेंट, माझे नंबर चार वेळा कंप्लेंट तिथं. मला गाडी पाहिजे ती फक्त माझी, मला बाकीचं काय नाही. का नाही भेटणार? काय कारण? संध्याकाळचं का नाही तुम्ही उचलायला? नाही नाही, अहो तिथं जाऊन गोंधळ घालीन मी. हा महानगरपालिकेचा बोंगळा कारभार यो. आमच्या गाड्या उचलायला काय संबंध? आम्ही काय रोडला आहे का? नाही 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 घेत बाजूला, संबंधच नाही. गाडी सोडायची खाली पहिली, माहित नाही काय गाडी खाली पाहिजे मला. मला गाडीच पाहिजे, मला गाडीच पाहिजे. हा राहू दे मग, उद्या ट्रॅफिक जाम. चल, मला गाडी नाही घेत, मला गाडी पाहिजे माझी. मला काय संबंध गाडी उचलायचा? पोरं खाली रोड नाश्ता करता थांबला असेल पोरग. हा तुम्ही ट्रॅफिक काढा रोडचं. संध्याकाळी तिथं भाजीवाले बसतात. नाही काढत, नाही काढत, नाही काढत. उद्या गाडी खाली सोडा मग.
त्यांना कारवाई करा, आम्हाला काय अडवत आहे तुम्ही?
नाही नाही, कुठलं पलीकडनं, पलीकडनं जावा, पलीकडनं जावा.
त्यांची कारवाई करा की. पलीकडनं काय जायचंय? गाडी काढा, गाडी वाढू नका ना, विषय वाढू नका.
नाही काढणार गाडी, सोडा फक्त हात गाडी, हात गाडी सोडा पहिली खाली.
वाढवायचा का विषय तुम्हाला?
वाढवा ना, आतमध्ये बसतो जाऊन मी जेलला. हा ए, हा तू अंगाला हात लावतोय काय कारण आहे माझ्या? तू अंगाला का हात लावतोय?
साईडला घे पहिला, साईडला घे.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही होणार.
साईडला ये थोडं.
गाडी सोडा गाडी.
थोडं चाललंय हे आता.
हा कारवाई आज दिसली का तुम्हाला? रोज संध्याकाळी आम्हाला त्रास होतोय, आमच्या गाड्या ठोकतो तेव्हा नाही कोणीच बघायला आम्हाला. हा तुम्ही आज आलाय का? होय साहेब, रोज संध्याकाळी ज्या वेळेला इथं ट्रॅफिक जाम होतं तेव्हा तुम्ही कुठं असता? नाही नाही, कुठं कारवाई झाली? दहा वेळा मी कंप्लेंट केली, दहा वेळा. माझ्याकडे ऑनलाईन नंबर आहे कारवाईचा. मला गाडी खाली द्या, मी चाललो, मी काय बोलणार नाही. माझी हातगाडी फक्त द्या. माझी पोरं काय धंदा रोडवर करत नाहीयेत, गल्ल्या गल्ल्यानी फिरतेत.
गाडी मी देतो.
हा ऑफिसला नाही येणार मी, इथंच इथंच इथंच.
इथं मिळणार नाही. नाही मिळणार गाडी. ऐक ना, गाडी मी देतो म्हणलं.
हा होऊ दे ट्रॅफिक जाम, मला गाडी इथंच पाहिजे. एका जागी धंदा नाही करतो, गल्ल्या गल्ल्यानी फिरतोय तो. ए नाही देत, होऊ दे गोंधळ इथंच. हा होऊ दे, बोलवा त्याला, बोलवा त्याला. अतिक्रमण काय आहे? हा लोकांच्या टाक्या बी काय तिथं? हा तुम्ही आम्हाला सांगतो ट्रॅफिक जाम होतोय. रोज संध्याकाळी कुठं झोपलेला असतं का तुम्ही? हा आता आलाय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आला म्हणून आलाय तुम्ही शायनिंग मारायला. जा, सोडत नाही. गाडी दे माझी मला.
शायनिंग मारत्यात रोज संध्याकाळी झोपता का तुम्ही? हा, रोडवर टाके, फुटपाथ वरती जाऊन काढ की. लोकांची दुकान आहेत. हे काय? हे काढा की. हे काय? हे अतिक्रमण नाही का तुमचं? हा, हे काय अतिक्रमण? हा, या मला उचलायला. माझी हातगाडी मला सोडा. माझं पोरगा आतमध्ये गाडीमध्ये धंदा करतं. नाही नाही, मी आहे ना, मी मी आहे ना, मी तिथं जाऊन उपोषण करण समोर कार्यालयासमोर मी जाऊन बसल. सरक बाजूला. माझी मला गाडी पाहिजे. हे धर, हे धर मोबाईल, धर भाऊ. माझी गाडी मला पाहिजे. मला काय माहित नाही, मला गाडी पाहिजे माझी. मला खाली मला गाडी पाहिजे, मला गाडी पाहिजे, मला गाडी पाहिजे.
कालवा करू नको. कालवा करू नको, साईडला घे गाडी.
पब्लिकला काय नाही. अरे रोज आम्हाला त्रास आहे रोज.
टाक्या रोडवर लावलेल्या आहेत, रोडवर परमनंट.
मला गाडी पाहिजे. नाही येत. अरे आत टाक मला जेलमध्ये, जेलमध्ये टाक मला, मला जेलमध्ये टाका, मला जेलमध्ये टाका, जेलमध्ये. या अधिकाऱ्यांना रोज संध्याकाळी काय करता तुम्ही? अंगाला अंगाला हात लावू नका. महानगरपालिका ही आमची बिनमोकार कारणासाठी गाडी उचलली. त्यांना रोडचं अतिक्रमण काय दिसेना. हे अधिकारी मला घेऊन चालले असताना यांना काय कारण मला उचलायचं? यांनी अडथळा आणतोय. अडथळा आणायचा काय संबंध माझा? माझी हातगाडी पकडायचा काहीच कारण नाही यांचं. यांना आज काहीतरी महानगरपालिकेला अजितदादा पवारांना काहीतरी कारवाई दाखवायची बिनमोकार. दादांना दाखवायचं आम्ही किती काम करतोय. रोज संध्याकाळी काय तुम्ही झोपलेले असता का? रोज संध्याकाळी शंभर कंप्लेंट टाकले आम्ही. हा, यांनी काय चालू केलंय आमचं नाद? हा, सर्वसामान्य गावकऱ्यांना त्रास आहे बिनमोकार कारण नसताना. हा, अजितदादा आले म्हणून आज तुम्ही कारवाई दाखवताय. मी शंभर कंप्लेंट घेत महानगरपालिकेला, माहिती आज आहेत माझ्याकडे पोच आहेत. आणि ह्यांचं काय रोडचं अतिक्रमण आम्ही काढतोय.
जे रोडला फुटपाथवर आता ज्यांनी उभं केलंय मोठे मोठे आकाश चिन्ह, होल्डिंग बिल्डिंग, बॅनर बिनर, ते का नाही काढले? दादा आले त्यावेळेला रोडवर गाड्या उभ्या आहेत, त्या तुम्ही का नाही काढल्या? नाही नाही, त्या का नाही काढल्या तुम्ही? नाही नाही, अहो मग ते पण कारवाई तुमची महानगरपालिकेची. तुम्ही महानगरपालिकेकडनं आहे का नाही? हा, त्या कारवाई का नाही केल्या तुम्ही? तुम्ही आमची गोरगरिबाची, आमच्या गोरगरिबांची तुम्ही घेताय व्हिडिओ, हातगाड्या घेताय उचलून. हा, गरिबाचा काही विषय आहे का नाही तुम्हाला? ते पोरगा रोज दोनशे रुपये कमावतं, त्याच्या हातगाडीला पाच हजार रुपये आम्ही भरायचे का? हा, लोकांनी होल्डिंग लावले मोठे मोठे फुटपाथवर, टाक्या लावले, ते का नाही काढले तुम्ही? हे बघा, हे महानगरपालिकेचे अधिकारी आता म्हणतात आकाश चिन्हाचा विषय. होय साहेब, उत्तर द्या की, उत्तर द्या की. आता आकाश चिन्ह काय?
आकाश चिन्ह विभागात तक्रार करा.
का करायची आम्ही तक्रार? तुम्ही आमच्या गाड्या उचलल्या, तुम्हाला कोणी केली आमची तक्रार? आमच्या हातगाडीची, आमच्या हातगाडीची तक्रार तुम्हाला कोणी केली की रोडनी थांबली म्हणून इथं? सांगा, उत्तर द्या.
ती रोजची का कारवाई चालू होती, रोजची कारवाई.
रोजची कारवाई का? मग रोज संध्याकाळी तुम्ही काय झोपलेले असता का महानगरपालिका?
तुमच्या घरचा कचरा उचलतोय तो.
हा, मग महानगरपालिका काय रोज झोपलेले संध्याकाळी सहा नंतर?
नाही नाही, आता सुद्धा आता सुद्धा माझ्या संग चला, इथून तिथून गाड्या आहेत, फोर व्हीलर.
दोन मिनिटं.
आता फुटपाथवर, आता फुटपाथवर आहे ना, मी चार ठिकाणचं दाखवते, उचला चला. फुटपाथवर आहे, कालपासून तुम्ही उचललेलं नाहीये.
एक मिनिट, हे तक्रार देतात ते करा, तक्रार
कालपासनं
अहो गरीबाच्या
घेऊ द्या, मग तुम्ही कारवाई करा.
कालपास ऐका, कालपासून तुम्ही उचललेलं नाहीये ना, आता उचलायला चला.
नाही नाही गरीबाच्या पोटावर नका पाय देऊ.
ते ते पण उचलायला पाहिजे. जागीरदारांना सोडायचं आणि गरिबांना लुटायचं नाही तर.
अहो दोनशे रुपये कमवणारा पोरग ते पाच हजार रुपये कुठून भरणार सांगा ना, विचार करा. आणि दिवसभर वन वन फिरायचे
आणि हे चुकीचं करताय तुम्ही. आमचे दहा अर्ज झाले ना आतापर्यंत, त्याच्यात उत्तर द्या पहिल्यांदा.
अक्षरशः आहे ना, दिवसभर प- तीन वाजेपर्यंत कमावत्यात आणि तीनच्या पुढे खात्यात.
हा त्या नाही नाही त्या अर्जांना कारवाई नाही, तुम्हाला आज येणार म्हणून तुम्ही आता कारवाई केल्यात का ह्या?
बघा ना तुम्ही, गुढेवस्तीपासून तो गोपाळपट्टीपर्यंत किती फोर व्हीलर आहेत रोडला.
चला चला. नाही नाही, गोपाळपट्टी जेवढे जेवढे जागीरदार आहेत ना त्यांच्या त्यांच्या दारात गाड्या लागलेल्या आहेत, त्या चला दाखवते.
आतमध्ये जावा, साहेबांकडे भेटा.
त्या पण उचलायच्या आता तुम्ही.
आतमध्ये जावा, इकडे साहेबांकडे जावा.
त्या कोणी उचलत नाही का? तर पैशावाली आहे तुमचं बरं, तिथं मिळतं सगळं.
द्या उत्तर साहेब, काय ह्याला आता तुम्ही? अजून तर लय प्रश्न आहेत तुम्हाला, द्या की उत्तर आता.